शिवसेना भाजप महायुतीचा मेळावा आज कागलमध्ये पार पडला. या मेळाव्यात बोलताना प्राध्यापक संजय मंडलिक यांना विक्रमी मताधिक्यानं विजयी करण्यासाठी एकजुटीनं काम करण्याचं आवाहन केलं.
या मेळाव्याला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, प्राध्यापक संजय मंडलिक, पुणे म्हाडाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, महेश जाधव आदी उपस्थित होते. मेळाव्यात मार्गदर्शन करताना नामदार पाटील यांनी काही दिवसात आणखी एक राजकीय बॉम्ब फोडणार असल्याचं सांगितलं. प्राध्यापक संजय मंडलिक यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
ही सीट आपल्याला महाराष्ट्रामध्ये विक्रमी मतांनी विजयी करायची आहे. रेकॉर्ड होतात ना, रेकॉर्ड, आतापर्यंत रेकॉर्ड गडकरींचे वगैरे होतात, तर ते जरा इकडे इकडे रेकॉर्ड करायचं आपल्याला. ही सीट रेकॉर्ड मतांनी आपल्याला विजयी करायची आहे.
संजय मंडलिक यांनी राजकारणातील विद्यापीठात या निवडणुकीच्या निमित्तानं एक नवा अध्याय सुरू होत असल्याचं सांगितलं. या निवडणुकीत कागलचं सर्वाधिक मताधिक्य असावं यासाठी सर्वांनी एकदिलानं कामाला लागूया असं आवाहनही प्राध्यापक मंडलिक यांनी केलं.
पण कागल तालुका हा राजकारणाचं विद्यापीठ असं म्हणतो. आम्ही राजकारणाच्या विद्यापीठाचा एक नवा अध्याय या निवडणुकीच्या निमित्तानं निर्माण सुरू होतोय आणि हा अध्याय होत असताना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्याला उमेदवारी मिळते, यामध्ये मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मग जे प्रेम आजच्या नियोजनाच्या मिटिंगला आपण दाखवलं त्याच्या 10 पटीने किंवा 1000 पटीनं आपल्याला या समोर मैदानावर प्रचंड संख्येने यायचं आहे.
मेळाव्याला माजी आमदार संजय घाटगे, जिल्हा परिषदेचे शिक्षण समिती सभापती अमरीश घाटगे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, मुरगुडचे नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्यासह सेना भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.